नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल होती संक्रांत, आज आहे कर. तर संक्रांतीच्या पण शुभेच्छा दिल्या काल आणि करीच्या पण आज देते. तर कर छान जाओ, कसली किरकिर वगैरे होऊ नये. हा, तर पहा सईची लॉलीपॉप. ओके. तर म्हणतात करीच्या दिवशी अशी जास्त क करकर भांडण वगैरे असं घरात करायचं नाही. तर म्हणजे लहानपणापासून माझ्या आईन ते म्हणायचे. आणि तिळगुळाचं तिळगुळ पाहायचा पण नाही, तिळगुळाला हात पण नाही लावायचा, असं लहानपणापासून आम्हाला म्हणायचे. तर तसंच आम्ही पण आता तसंच करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, करीच्या दिवशी कर तळायची. तर माझी तीच तयारी आता. कर कोण भजे तळतं, कोण काय काय काय, फक्त एवढंच का तेलामध्ये तळून निघलं पाहिजे ना असं. तर मी ना मी करणार आहे कोथिंबीर आणि पालकच्या वड्या. तर दोन्ही धुवून घेतले आणि आता ना मस्त कट करते आणि त्याच्या वड्या बनवते. आणि मग थोड्या वेळाने जर थंड झाल्या का मग त्याच तळून घेणार. हीच कर. पहिलं वाटलं होतं, <coughs> सॉरी, आधी म्हटले होते मी की हे करेल काय म्हणतो भजे, कांद्याचे भजे. दादानी खाल्लं मगाशीच, दादाला विचार. तर काल यांनी दोन लॉलीपॉप आणलेले, तर एक दादाने दादाचं खाल्लंय, तरी पण सहीच चाललंय की दादाला पण दे असं. तर मी तेच म्हणत होते की हे बनवणार आहे मी वड्या. आणि काल पोळ्या केलत्या, तर पण सार नव्हता केला मी, ते पाणी होतं तसं फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि सकाळी सकाळी सार केलं मी, कारण ना काल हे नव्हते जेवायला. संध्याकाळी मग मी फक्त माझ्या पुरत्या म्हणजे आलते, हे डबा घेऊन गेले, पण म्हटले भात वगैरे नको ना. तर मग मी काय केलं, चार पा पाच पोळ्या गेलत्या, मग दोन तीन त्यांना दिल्या, बाकीच्या घरी आता मुलं तर तिकडून जेवून आली होती, तर त्यामुळं मग उरलेल्या पूर्णाच्या सकाळी पण पोळ्या केल्या. पण आज सकाळी कालच्या पेक्षा आज चांगल्या झाल्या. काल पाच मधल्या तीन फुटल्या आणि आज मी पाच केल्या, पाच मधली एक पण नाही फुटली. तर त्यामुळं हळूहळू आता पोळ्या पण मी शिकायला लागलेली आहे. तर म्हणूनच मग मी करते, कोणता सण असला का करते आवडीने की चला करूया पुरणपोळी असं. तर आज करते वड्या. तर चला करूया सुरुवात. अगोदर कट करून घेते ऋद्वाला शाळेतून. आणि आज व्हिडिओला जरा उशिरा सुरुवात केली. काय झालं, कालचं पण बराच पसारा होता, मग तोच दिवसभर आवरत बसले. आणि तरी पण आहेच आहे आता, कसे मुलं वगैरे असलं पसारा असतोच, पण चाललंय मग आपला हळूहळू हळूहळू. यांनी आणि यांना काल बाजाराने सांगितलं होता, काल बुधवार पण होता ना आणि संक्रांत पण होती. तर मग यांना म्हटलं की तुम्ही आणा काल बाजार, तर आणला. आणि कोथिंबीर पण बघा अशी आणलेली, अशी म्हणजे एवढी फ्रेश नाहीये, म्हणजे बघा असं पिवळी पण आहे मध्ये मध्ये. तर कोथिंबीर पण अशी. आणि मेथीची जोडी तुम्हाला दाखवते बरं का मी. आणि एवढ्या छान छान जुड्या होत्या, पहा, ही अशी मेथीची जुडी आणली एवढी हातभर. आणि ना एकदम अशी काय म्हणतो आपण, अशा बाया काय म्हणतात डायरेक्ट गावात गायला घालायचं गावात अशातली. आणि आम्ही तर आम्ही येत होतो ना पूजे पूजा करून मंदिरातून, तर तेव्हा तुम्हाला मग दाखवलेलं बघा बाजार. तर ना खरं खूप छान छान भाज्या होत्या, एवढ्या छान होत्या ना. आता काय झालं, गेल्या बाजारात आणलीच नव्हती, कारण आप्पा आले होते म्हणून त्यांनी आणली होती. तुम्हाला एक म्हटलं लसणातली भाजी होती, तर म्हणून मग भाजीच आणली नाही. तर मग यांना आज म्हटलं, काल सॉरी म्हटलं होतं आणा, पण त्यांनी ही अशी आणली. आणि बाजारातून येताना मला एवढ्या छान छान भाज्या दिसल्या होत्या. मी मनात म्हटलं म्हटलं यांनी आता छान भाजी आणली असं, घरी जाऊन येणार निवडून ठेवते आणि आज सकाळी लगेच करणार होते मी. पण मग संध्याकाळी म्हटलं चला भाजीपाला ठेवा. भाजीपाला पण एवढा काही नाही आणला, फक्त यांना म्हटलं होते कोथिंबीर आणा आणि मेथीची भाजी, मिरच्या सांगितलेल्या, मिरच्या तर नाही आणल्या. मिरच्या ते म्हटले माझ्या लक्षातच नाही राहिलं, कारण मिरच्या वगैरे काय आम्ही एवढं आणत नाही, आई वगैरे देतच असते नेहमी मिरच्या. शक्यतो कधीतरी पार कधीतरीच आणतो आम्ही, सहा सात महिन्यातून जर त्यांच्या संपल्या तर, नाही तर ती येताना भरपूर घेऊन येते, तर त्याच बरेच दिवस जातात. मग तर आता इथं कोथिंबीर आणि पालकची भाजी मी कट करून घेतली आणि थोडेसे जिरे वरून टाकले, हळद आणि ते मिरची पण बारीक केली, मिरची आणि लसूण दोन्ही मिक्स, तेल टाकले याच्यात. आणि ते आपण भाजणीचं भाजणी केली होती ना, ते पण टाकले दोन तीन चमचे, आणि मीठ आणि डाळीचं पीठ पण टाकले, कारण कधी कधी ना मीठ तुम्हाला दाखवत नाही पण टाकते मी. तर आता पहिलं सगळं कोरडं आहे ना, चांगलं वर व्यवस्थित मिक्स करून घेते. चला बघा गोळा केलाय आणि इथं भांड्याला तेल लावलंय मी. एका भांड्यात बसतील असं वाटतंय मला, पाहू आता बसतात की नाही. ह्यावेळी ना जरा असं हे काय म्हणतो आपण, जरा मी बरंच केलं, हे पातळ नाही केलं मी. दरवेळी ना असं जरा पातळ होतं माझ्याकडून ना, असं केलं मस्त. आणि मी तुम्हाला आताच म्हटलं की आजच्या दिवशी किरकिर घालती नाही, पण या पोरांची सकाळ धरून किरकिरच चालू आहे. त्यांना मी सकाळी उठल्या उठल्या ऋतूला पण म्हटलं की म्हटलं अरे आजच्या दिवस आहे ना मला म्हणजे ओरडाय नका लावू, रोज मी ओरडतेच, पण तरी काय मुलांचं, मुलं काय ऐकतात का, रोज ओरड म्हणतील मला, असंच असतंय काय.
तर याच्यात मला वाटतं नाही बसणार ह्या अजून एका वडीला, काय करावं. तर वरती आडवी टाकली तर चिटकती, तरी पण मी चांगल्या जाड जाड वड्या वड्या धरलेल्या आहेत. पालकची भाजी ना आपण आणली होती, मग म्हटलं की थोडीशी होती, म्हटलं तेवढंसं तर काय करायचं, म्हणून मग चला वड्या करणार आहे तर त्याच्यात टाकता येईल. तर आता बघा किती चांगल्या मोठ्या टप्पुऱ्या टप्पुऱ्या वड्या केल्या. आता मी काय करते, ही एक वडी ना वरती वरतीच ठेवून देते साईडला अशी आडवी, म्हणजे मग होऊन जाईन. आता एकासाठी थोडं दुसरा डबा घ्यायचा, जुगाड लावला पाहिजे की नाही. तर हे असं लावते मी अशा, ओके झाल्या मस्त वड्या. तर आता कुकर घेतलाय इथं ना, मी दुपारी भात घातलेला आणि दूध याच्या सारे. आता वड्या लावते, म्हणजे मग तीन शिट्ट्या घेते मी कुकरला. मीडियम मीडियमच गॅस करते फास्ट. आणि तसं पण माझं फक्त चपाती आणि भाकरीलाच गॅस फास्ट असतो, तर मग मीडियम गॅसवरच मी सगळं करते. तर ठीक आहे. हे असं खाली फडकं घेतलं ना की मग असं खराब होत नाही. आता चला शिट्ट्या होऊन देऊन या, होऊन देते तीन शिट्ट्या, मग पाहू. तर ह्या गोणीत आहे मेथीची भाजी, ती पण लसणातली. तर शेजारी आपली दर्शनची मम्मी ना, त्यांना मी म्हटले होते की लसणातली भाजी घेऊन या माझ्यासाठी एखादी गड्डी वगैरे. तर त्यांना एकच जोडी सांगितली होती, तर त्यांनी एवढी गोणभर आणून दिली. त्यांनी काय ठेवली आणि मग मला दिली. म्हटले दे शेजारी पण, मग शेजारी पण आमच्या दिली, चिकुल्यांना पण दिली. आणि कसं लसणातली भाजी ना बाकी एरवी भेटते आणि तो माईक चालूच होता, माझ्या लक्षातच नाही, पण तरी पण म्हणजे त्यात काही रेकॉर्डिंग नाही झालं. तर मग मी आता परत म्हटलं चला सुरुवात करावं. आणि यानेच माझी खरं भरपूर कामं वाढतात डबल डबल. तर भाजी ना खरं खूप छान आहे, म्हणजे जर जास्त मोठी झालेली आहे पण लसणातली भाजी खायला चांगली लागते ना. एरवी कशा बाकीच्या भाज्या म्हणजे एरवी भेटत राहते ही भाजी, पण लसणातली लसणाच्या सीझनमध्येच भेटती आणि छान लागते लसणातली भाजी. जरा निबार झाली तरी पण खायला चांगली लागते. तर इथं सई पाहत होती काय दिलंय काय दिलंय गोणीमध्ये, तर तिला मी आणि भोपळा पण दिलाय त्यांनी मला एक, त्यांच्याच शेतातला होता तो भोपळा. एक भोपळा हा असा दुधी भोपळा मला तर खूप आवडतो आणि त्यांना माहिती, त्यांनी इथून मागं पण दोन तीन वेळा दिला होता मला.
भोपळा आणि भाजी. तर मग गल्लीत मी नानाला यांना पण म्हटलं अरे भाजी आहे तुम्हाला न्यायची का? आणि इथं ऋतूची लगेच बाहेर सायकल खेळायची तयारी. त्याला आजकाल एवढी सायकल आवडती ना तर विचारूच नका, सारखं बाहेरच पळत असतो सायकल घेऊन, अभ्यास झाला का. तर बघा असं असतं गावाला, किती पण आपण थोडं मागितलं का आपल्याला एवढं गोणभर भेटतं. <laughs> आणि तसं देतात बरं का शेजारी पाजारी चांगले, काही म्हटलं का लगेच देतात. आता मी त्यांची गोण आहे ना त्यांना खाली करून देते. तर याच्यातली निम्मी भाजी ना मी नानाला पण देणार आहे. त्यांनी आणलेली भाजी ना ती पण मी निवडून ठेवणार आहे. आणि याच्यातली पण बरीच भाजी आहे. आणि ही कशी ना बाळंतीण बाईला इकडे असं म्हणतात की बाळंतीण बाईची भाजी, त्याला ना असं साईडला बरंच हे असतं, असं झुपकेदार भाजी असते ही, तशी खायला पण छान लागती. तर मग नाना नाही आला, नानाने त्याच्या पप्पांना पाठवलेलं, मधुबाबा आले होते, त्यांना म्हटलं घेऊन जा आणि मस्त भाजी करा.
हा बरेच दिवस मी काय बाहेरच एवढं घेत नव्हते ना. तर बघा आता संध्याकाळ झाली की यांची अशी सायकल चालू होती. हा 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 लय खाली नको, ऐकतीस नाही, मला लय भीती वाटते एवढं फास्ट चालवलं ना. या वर या वर या, हळू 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 या. हा हा सई बघ, सई पार दिसत नाही मग एवढं एवढंच कशी बघ ती. हा हळू हळू दगडी बिगडी बघा, पार वर जातात का काय काय ना. Bye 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 bye. तर चला या भाजी निवडायला. हा मी भाजी निवडायला बसते ना काही असं कसं याची लगेच तयारी असते माझ्या हातात दे. बघा सगळं आवरलं आणि वड्या कॅन्सल केल्या मी आज, डायरेक्ट हेच तळलं, काय बोलतात कुरडया. कुरड्यांचा जो भुगा असतो ना तो होता माझ्याकडे भाजीसाठी आणलेला, तर तोच तळला. मग डाळ भात, डाळ सॉरी डाळ नाही, सार आणि भात खाला मी मगाशी आता. हा आणि सईने पोळी खाली ना. सई सईला पोळी आवडती का? हो. मग बाहेर बसले होते बराच वेळ, पोरं खेळत होती ना, हा म्हणून. मग आता चाललंय भाजी निवडायचं काम.
मी आता देते आईचं.
हा सई काम करती माझ्या बरोबर. हा राहू दे. वेणी वगैरे घातली, झोपताना ना मला वेणीच बरी वाटती, तर त्यामुळं मग अगं तर झोपताना ना मी रोज वेणीच घालते. आणि तुम्हाला मी सांगू का, जे ते तेल आहे ना ते यूज करायला सुरुवात केली ना तेव्हापासून खरंच माझ्या केसांना बऱ्यापैकी फरक पडलाय बरं का. म्हणजे मलाच माझ्या केसांमध्ये बदल दिसतोय आणि तुम्हाला पण समजत असेल की रोज. हा हा तू तुला पण हा देते. सईचा रबर आहे, सई लगेच म्हणती काढून दे मला. तर तुम्हाला पण वाटत असेल बघा, माझे पहिले बाकीचे आधीचे व्हिडिओ आहे ना त्याच्यात वेणी एकदम छोटी होती. हा आणा आणा. आणि आता ना बऱ्यापैकी मोठी आणि जाड पण व्हायला लागलेली आहे. आणि हो द्या, आता मी जरा केसांकडे जरा चांगलं लक्ष द्यायला लागली आहे, तर केस चांगले झाले तर बरेच आहे. <laughs> बघा, नाही छोटे असले ना तरी चालतात केस, फक्त हेल्दी पाहिजे, असे गळाले वगैरे नाही पाहिजे. नाही बघा आता बऱ्यापैकी खरं नाही तर पहिली खूप छोटी वेणी येत होती बरं का, पण तरी बघा टाईट घातलेली आहे, तरी पण चांगली येते आता. आणि सईचा रबर लावलाय, सई म्हणती मला माझा रबर काढून दे, तुला मी दुसरा रबर आणून देते. बघा असं असतं हिचं. सईनी मला बघा कोणता रबर आणून दिलाय बघा कसे बघितलं ना, लगेच माझं काढ मग लावू दे ना बाई मला. बघा तिचा हा छोटासा रबर आहे ना तो म्हणते. आता हा रबर मी लावू का केसांना? बघितलं ना कशी सई लई भांडते बरं का सई खरं माझ्यासोबत. <laughs> आता बघा ना हा रबर कसा दिसतोय या केसांना, लय मोठा दिसतोय ना. जाऊ दे आता, मला उठायचं लई कंटाळा आलाय. आणि भाजी आता यांनी आणलेली आहे तर मग कसं निवडून घेते म्हटलं, मग उद्या तरी होईल. ह्या भाजीत तर काहीच कस नाही. आणि ती आता दर्शनच्या मम्मीनी भाजी दिली ना ती छान आहे लसणातली. अहो बाई बघा परत आणून दिली का नाही सईने मला, ते रबर आणून दिलं सईने. हा किती मोठा वाटतोय केसाला. तर मग ती भाजी ना उद्या निवडून घेईन. आणि कशी लसणातली भाजी छान लागते खायला ना, मग उद्या ती जरा दुपारून निवांत निवडून. तर आता हळदी कुंकू वगैरे बायांचे चालू झाले असतील कालपासूनच, कालच काहींनी केले असतील, काहींनी आज, काहींनी उद्या. तर मी पण करते दरवर्षी हळदी कुंकू बरं का. हळदी कुंकू हा सईची मेहंदी बघा, हळदी कुंकू सईचं आणि ऋतूचं बोरनान पण असतं. हा हा ऋतूचं पण बोरनान सईचं पण घालतीये. आणि तुम्ही पण कोणी कोणी हळदी कुंकू घातलं ते मला नक्की सांगा. आणि तुमच्याकडे हळदी कुंकवाला सुरुवात झाली का ते पण सांगा. काय हा.
सई ना आता लई चटरपटर करायला लागली, लई प्रश्न असतात तिला, एवढे प्रश्न.
माझं
हो सईला बघा पोपट बघा सईचा. काल आहे ना इथं ते खेळणं आलं तर ते घेतलं.
माझ्याकडे नाही.
हा सईने तोडलं ना, त्यांना नीट दाखव. हा बघा सईचं खेळणं पहा. तिने ना तिला असं मोठं आम्ही गुच्छच घेतला होता, पण तिने तो काल तोडून टाकला. अशी मुलगी ती, तिने चांगले असतात वरती अडवायला, तिने ते तोडले. काय हा बघू, अठराशे सत्तावन्न मधला मोबाईल. पण असं होतं आम या आम हा बसवते. हा मोबाईल आहे ना आमच्या यांचा पहिलाच मोबाईल आहे हा, त्यामुळं मग असाच ठेवलाय. भलेही तो आता पार कामातून गेलेला आहे, पण असं म्हणून. आणि खरं काही दिवसांनी नाही ह्या गोष्टी ह्या गोष्टी अशा आता दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. आजी बाबा असतात ते सुद्धा आता काही लोक असं मोबाईल वापरत नाही, पण आम्ही असंच ठेवलंय. सई नाद होती त्या मोबाईल म्हणून. तर चला भाजी निवडून घेते मी. आणि उद्यापासून आपल्या गल्लीत पण आता स्टार्ट होतात हळदी कुंकू. आता माझं तर अजून काही नक्की नाही कधी घालणार, घालणार आहे पण अजून दिवस काही मी ठरवलेला नाहीये. तर तसं मी तुम्हाला दाखवूनच. तर चला हा उद्या आहे एका ठिकाणी हळदी कुंकूला जायचंय, तसं मी तुम्हाला दाखवलंच थोडंफार. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. इकडून लांबून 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 सही. तोपर्यंत tata bye bye good night
नाही तुम्ही
गुडूप. सईच्या भाषेत तुम्ही गुडूप, तुम्ही आता गुडूप व्हा. मग होपा झोपा,
तुम्ही
तुम्ही झोपा आता, आम्ही जागतो, तुम्ही झोपा ना सई.
मी जातो जंगलामध्ये.
बाय.
बाय.